सोयाबीन पिकावरील पिवळा मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव सर्वदूर काही प्रमाणात आढळून येतो. यामुळे उत्पादनात घट संभवते. या रोगाचे संक्रमण पीक फुलोरा येण्याअगोदरच झाले असल्यास उत्पादनात घट जाणवते. एकंदर पेरणीनंतर 75 दिवसापर्यंत या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास अधिक नुकसान होते. याची लक्षणे अशी आहेत: रोगट झाडांचा पानांचा भाग हिरवट तर काही भाग पिवळसर दिसून येतो. शेंड्याकडील पाने पिवळी होऊन आकाराने लहान होतात. तसेच शेंगांचा आकार लहान होऊन त्यामध्ये दाणे सुद्धा कमी भरतात. हिरवे पिवळे पाने असलेले झाड दुरून ओळखता येते. तसेच पानामधील हरितद्रव्य नाहीसे झाल्यास अन्न निर्मितीमध्ये बाधा निर्माण होऊन उत्पादनात घट येते. विषाणूजन्य रोगाचे एकात्मिक व्यवस्थापन. त्यामध्ये पेरणी योग्य वेळी न केल्यास पिकावर रोगाचा प्रादुर्भाव वाढण्यास मदत होते. त्यामुळे सोयाबीनची पेरणी जूनचा तिसरा आठवडा ते जुलैचा दुसरा आठवडा या दरम्यान करावी. पेरणीसाठी रोगप्रतिकारक जातीची निवड करावी. हेक्टरी पिवळे चिकट सापळे 15 ते 20 या प्रमाणात लावावेत. रोगग्रस्त झाडे उपटून त्याचा नायनाट करावा. पेरणीनंतर 15 व 35 दिवसांनी 1500 पीपीएम निंबोळे अर्क 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. सोयाबीन पिकास शिफारसीप्रमाणे संतुलित खतांची मात्रा द्यावी. नत्राचा वापर अधिक असल्यास रस शोषक किडींचा प्रादुर्भाव वाढतो.